नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे 100 दिवसांनी 100 कविता याच्या 7व्या दिवसामध्ये हार्दिक स्वागत आहे. हजेरी लावायला आल्याबद्दलही तुमचे सर्वांचे मनापासून आभार. तर चला या आपल्या व्हर्च्युअल शाळेच्या या 7व्या दिवसाला सुरू करूयात आणि आपल्या बालपणीच्या शाळेला एक आठवणींचा फेरा मारून येऊ. तर आजची जी कविता आहे, मी डायरेक्टली येतो. आजची जी कविता आहे, ही कविता आपल्या पाठ्यपुस्तकात होती, मला तर नाही आठवत. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की पाठ्यपुस्तकातल्या कविता बोलून, बालपणीच्या कविता बोलून तो कवितांच्या आजची कविता अशी पाठ्यपुस्तकातली नाही कसं बोलू शकतोस? तर ही कविता घेण्यामागे एक कारण होतं. पहिली गोष्ट म्हणजे ही कविता एक अलंकारामध्ये आमच्या मॅडमांनी घेतलेली आणि ते कोणता अलंकार तर मला एवढं लक्षात नाहीये, कारण की 2010ला 10वी झालेली आहे. ठीक आहे, तुमची देखील त्याच दरम्यान काहीतरी झाली असेल किंवा थोडी पुढे पाठी असेल. मग आता एवढ्या वर्षाचं नाही लक्षात राहत ना कोणता अलंकार होते, काय काय होतं. योग आला तर नक्कीच आपण अलंकार कोणते कोणते ते बघूयात एक दिवशी, नाही का? म्हणजे असं नको की व्याकरणाचा विषय मराठीमध्ये नाही असं नाही. ठीक आहे, कविता ही बा सी मर्ढेकरांची होती. तर बा सी मर्ढेकर यांचं पूर्ण नाव बाळ सीताराम मर्ढेकर. आता मर्ढेकर हे त्यांचं आडनाव नव्हतं, हे त्यांनी नंतर लावून घेतलं. त्यांचं आडनाव गोसावी होतं. बा सी मर्ढेकर यांचा जन्म 1 डिसेंबर 1909ला खानदेशमध्ये झालेला. खानदेशातले फैजपूर म्हणून आहे तिथे झालेला. तर त्यांचं जे गाव आहे ते साताऱ्यातलं मर्ढे गाव आहे. तर मर्ढे गावातलं त्यांनी मर्ढेकर करून घेतलं, जसं आपल्याकडे मुंबईकर वगैरे असतं तसं त्यांनी त्या आडनावाला करून घेतलं. त्यामुळे त्यांचं आडनाव मर्ढेकर पडून गेलं. बा सी मर्ढेकर यांचं जे माध्यमिकपर्यंत शिक्षण होते फैजपूर सावदे येथेच झालं. त्यानंतर त्यांनी BAचं शिक्षण आपलं फर्ग्युसन कॉलेज जे पुण्याचं आहे तेथे कंप्लीट केलं. पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बा सी मर्ढेकर यांनी 1934ला टाइम्स ऑफ इंडियामध्ये काही दिवस काम केलं. पुढे मात्र त्यांनी मुंबई येथे येऊन Elphinstone college, आपलं Ismail Yusuf college, Sydenham college यामध्ये इंग्रजीचं अध्यापन केलं आणि नंतर आकाशवाणीमध्ये ते रुजू झाले 1938 साली. पण त्यांचं लिखाणाचं जे काम होतं त्यांनी 1930लाच सुरू केलेलं. त्यांची पहिली कविता होती शिशिर ऋतूच्या पुनरागमन. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी म्हणजे ही कविता त्यांची रत्नाकर मासिकात प्रसिद्ध झालेली. मर्ढेकरांचा पहिला कविता संग्रह शिशिरागम. यानंतर त्यांनी तांबडी माती, रात्रीचा दिवस, पाणी या कादंबऱ्या लिहिल्या. त्यानंतर काही कविता, आणखीन काही कविता, सौंदर्य आणि साहित्य इत्यादी लेखन त्यांचं प्रसिद्ध केलं. तसेच मर्ढेकरांनी युद्धोत्तर काळामध्येच अनेक नवीन जाणीवा आणि नव्या युगाच्या दृष्टीने देखील लेखन केलेलं आहे. तर पिपात मेले, त्रुटीत जीवन, फलाट दादा, काळ्या बंबाल अंधारी, गोंधळलेल्या आणि चिंचोळ्या, नहालेल्या जणू गर्भवतीच्या अशा मर्ढेकरांच्या गाजलेल्या कविता आहेत. पण आज यातली कोणतीही कविता आपण घेणार नाही. तर आजची जी कविता आहे ही कविता मी तुम्हाला सांगितलं की मॅडमांनी म्हणजे आमच्या शिक्षिका होत्या त्यांनी अलंकाराच्या मध्ये एक उदाहरण देताना सांगितलं. तर या आपण जेवढं मी तुम्हाला सांगितलं यामध्ये ती कवितेचं कुठेही मी तुम्हाला उल्लेख केलेला नाही आढळणार. तर चला मग कवितेकडे वळूयात. कविता काहीशी अशी आहे. कवितेचं नाव आहे गणपत वाणी. आत्ता तुम्हाला पेटली असेल तुमची टोप, ठीक आहे. कवी आहेत ऑफकोर्स बा सी मर्ढेकर. तर गणपत वाणी विडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, म्हणायाचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. मिचकावणी मग उजवा डोळा आणि उडून डावी भुवई, भिरकावणी ती तशीच द्यायचा लकेर बेचव जैसा गवई. गिरायकाची कदर राखणे जिरे धने अन धान्य गळीत, खोबरेल अन तेल तिळीचे विकून बसणे हिशेब कोळीत, स्वप्नावरती धूर सांडणे क्वचित बिडीचा वापणतीचा, मिणमिण जळत्या आणि लेटणे वाचित गाथा श्रीतुकयाचा. काडे गणपत वाण्याने ज्या हाडांची ऐशी केली, दुकानातल्या जमिनीसती सदैव रुतली आणि करुतली. काड्या गणपत वाण्याने ज्या चावणी चावणी फेकून दिदल्या, दुकानातल्या जमिनीस त्या सदैव रुतल्या आणि करुतल्या. गणपत वाणी विडी बापडा पिता पिताना मरून गेला, एक मागता दोन डोळे देव देतसे जन्मांधळा. ही अशी कविता होती. म्हणजे मॅडमांनी सांगितलेलं की गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच वाडी, चावायचा नुसतीच काडी. म्हणजे आम्हाला त्या टायमाला एक चेहरा मॅडमांनी आमच्यासमोर उभा करून दिलेला गणपतवाण्याचा. आणि आज वाचताना आमच्या त्या मॅडमांची मला थोडी आठवण आली. ठीक आहे. तर आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली तुम्ही कळवाच, पण त्याआधी मला तुम्ही तुमची आवडती एखादी कविता असेल ते नक्कीच कळवा. कारण येत्या काही दिवसांमध्ये आपण जेव्हा कविता घेत जाऊ तर त्यामध्ये तुमची कविता आली पाहिजे असं मला वाटतं. आणि जर झाली असेल, म्हणजे पहिल्या दिवसापासून आपण कविता घेतोय तर त्यामध्ये तुमची कविता असेलच असं मला वाटतं. नसेल तर तुम्ही मला कळवा. आणि या अशा बालपणातल्या कविता यांच्यासोबत आपण जेव्हा आठवणींच्या या जगामध्ये फिरतो तेव्हा आयुष्य नक्कीच सुंदर असतं. भेटूयात उद्या. रजा द्यावी. बाय. काळ्या बंबाळ अंधारी, काळ्या बंबाळ, काळ्या बंबाळ, काळ्या बंबाल बंबाळ.